नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 12 जानेवारी वार सोमवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 269, किमान दर 400, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 500 रुपये कॅरेट. खेड चाकण आवक 242, किमान दर 300, कमाल दर 500, सर्वसाधारण दर 400 रुपये कॅरेट. पुणे आवक 1771, किमान दर 200, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 400 रुपये कॅरेट. पनवेल आवक 890, किमान दर 800, कमाल दर 900, सर्वसाधारण दर 850 रुपये कॅरेट. मुंबई आवक 3106, किमान दर 520, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 560 रुपये कॅरेट. सोलापूर आवक 268, किमान दर 60, कमाल दर 360, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक 305, किमान दर 50, कमाल दर 401, सर्वसाधारण दर 281 रुपये कॅरेट. धन्यवाद.